नमस्कार मित्रांनो, दिव्यांग बांधवांना फिरते वाहन दुकान म्हणजेच मोबाईल शॉप ऑन ई व्हेकलचे जे काही वाटप आहे ते सुरू झालेले आहे. तर राज्यातील सर्व जिल्ह्याचे जे काही याद्या आहेत ते प्रकाशित झालेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या याद्या कशा पद्धतीने डाउनलोड करायच्या आहेत, त्यानंतर या यादीत ज्यांची नावं आहेत त्यांची निवड कशा पद्धतीने झालेली आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायचं आहे, त्यानंतर सी बेनिफिशियरी लिस्टवरती क्लिक करायचं आहे. राईट साईडला ऑप्शन आहे. त्यानंतर तुम्हाला डिव्हिजन सिलेक्ट करायचं आहे. कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, जे कोणतं तुमचं डिव्हिजन असेल ते डिव्हिजन निवडायचं आहे. त्यानंतर या डिव्हिजनमध्ये तुम्हाला जिल्हे दाखवण्यात येईल. तुमचा जो काही जिल्हा असेल किंवा ज्या जिल्ह्याची तुम्हाला यादी पाहिजे असेल त्यावरती तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू केल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही यादी आहे, जे काही लाभार्थी असतील ते लाभार्थ्यांच्या याद्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर अशा पद्धतीने याद्या आहेत. आता या लाभार्थ्यांसोबत जे काही डिपार्टमेंट असेल ते कॉन्टॅक्ट करतील. तुम्ही नंबर दिला होता फॉर्म भरताना आणि तुम्हाला कॉल करून पुढची जी काही प्रोसेस आहे ती करण्यात येईल. त्यानंतर अशाच पद्धतीने तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्याच्या याद्या पाहायच्या असतील तुमच्या विभागामधल्या किंवा दुसऱ्या विभागामधल्या, तर ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मी या ठिकाणी अमरावती विभाग निवडलेला आहे. आता यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर असेल, फर्स्ट नेम असेल, date of birth, age, gender, त्यानंतर UDID number असेल, अशा पद्धतीची संपूर्ण माहिती तुम्हाला या लिस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. दुसऱ्या जिल्ह्याच्या इतर जिल्ह्याच्या पाहायच्या असतील याद्या तर ती जिल्हा तुम्ही निवडून त्या जिल्ह्याच्यासुद्धा संबंधित जिल्ह्याच्या याद्या पाहू शकता. त्यानंतर त्याला संबंधित लाभार्थ्यांना किती पर्सेंटेज आहेत त्याचीसुद्धा तुम्हाला माहिती या ठिकाणी संपूर्ण पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीच्या मित्रांनो या याद्या तुम्हाला डाउनलोड करायच्या आहेत. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता जे काही इथे नोटीस आहे ती नोटीस पाहूया. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान म्हणजेच mobile shop on e vehicle मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक 10 जून 19 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. प्रस्तुत योजनेकरिता एकूण 45,379 इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. दिव्यांग व्यक्तींनी ऑनलाईन सादर केलेल्या अर्जाच्या कागदपत्राची छाननी करण्याचे काम महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित यांच्या स्तरावर करण्यात आले असून दिनांक 10 जून 2019 व दिनांक 27/9/2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करणारे म्हणजेच 100% दिव्यांगत्वाचे प्रमाण असणारे अर्जदार यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. तर जे 100% ज्या लाभार्थ्यांना पर्सेंटेज असतील सर्टिफिकेटवरती त्यांना प्रथम प्राधान्य आहे. सन 2023-24 या आर्थिक वर्षाकरिता 667 दिव्यांग लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तसेच पात्रतेचे निकष पूर्ण करत नसल्यामुळे काही दिव्यांग अर्जदारांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. उर्वरित सर्व दिव्यांग अर्जदार यांचे अर्ज दिनांक 1 एप्रिल 2024 पासून पुढील आर्थिक सन 2024-25 यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. जे लाभार्थी या वर्षामध्ये पात्र नसतील त्यांचे अर्ज पुढच्या वर्षासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे आणि त्यानंतर 1 एप्रिल 2024 रोजीपासून पुढील आर्थिक वर्ष 2024-25मध्ये वर्ग करण्यात येत असल्यामुळे त्यांना नव्याने अर्ज सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. ज्यांचे अर्ज वर्ग करण्यात येईल त्यांना पुन्हा फॉर्म भरण्याची गरज नाही. फक्त ज्या दिव्यांग व्यक्तींनी यापूर्वी ऑनलाईन अर्ज केलेला नाहीत, म्हणजे कधी, फक्त त्यांनाच नवीन अर्ज करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही अपडेट होती मोफत ई व्हेकल रिक्षा संदर्भात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.